तर ही आहे आमची परसबाग. व्हिडिओ बंद नको करू, पॉज कर. रेडी?
हो.
आज मस्त हिरव्या मिरचीची भरली वांगी करू आम्ही. छान बेत आहे रस्स्याची वांगी, मस्त बाजरीची भाकरी आणि त्याच्यासोबत ठेचा. वा वा वा, अगदी गावरान पंगत होणार आहे. इकडे पण एक आहे. वांगे तोडताना सगळ्यात महत्त्वाचं, काटे खूप टोचतात. याला जरी नाही हात लावला पण आजूबाजूचे काटे जे असतात झाडाला ते टोचतात, म्हणून सावकाश आणि व्यवस्थित तोडायचं. आणि सोबत कैची असू द्यायची, वांगे असे हाताने तुटत नाही, त्याच्यामुळे कैची असू द्यायची, कैचीने तोडू शकतात. स्टॉप कर. मिरच्या खूप आहेत, तोडतास आपल्याकडे बऱ्याच मिरच्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे ह्या मिरच्या आता 2-4 दिवसांनी आपण काढू.
हो.
सो हे आज जरा किडलेलं वांगं निघालं आहे, तर वांगं चेक करून घ्यायचं. हे कापल्यानंतर अर्धा भाग फेकून द्यायचा, नाही तर पूर्णच फेकू शकतात, पण याचा बऱ्यापैकी अर्धा भाग चांगला असू शकतो. तर अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी स्टे ट्यून आणि परसबाग फुलवा, परसबाग जोपासा, विविध रोपं लावा, झाडं लावा, फळ झाडं लावा, फुल झाडं लावा, त्याच्यानंतर विविध भाजीपाला लावा आणि जास्तीत जास्त सेंद्रिय शेतीकडे वळा. धन्यवाद. Thank you. आजचा आमचा वानोळा घेतला गेलेला आहे. भेटूयात उद्याला. बाय.